मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीबाबत जो काही निकाल आहे तर तो जाहीर करण्यात आलेला आहे वनरक्षकसाठीचा. तर तो तुम्हाला कशा पद्धतीने कोणत्या वेबसाईटवरती कसं चेक करायचा, डाउनलोड पी डी एफ कशी करायची, सर्व काही मित्रांनो मी डिटेलमध्ये शिकवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड तुमचं कधीपर्यंत होणार आहे, तर वनरक्षक भरतीचं जे काही ग्राउंड आहे ते कधी होईल ते पण मी तुम्हाला सांगतो. कट ऑफ अपडेट काय आहे सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर वनरक्षक निकाल तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता, त्याच्यानंतर कोणत्या वेबसाईटवरती पाहायचा, कसा डाउनलोड करू शकतात, तर सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि एक महत्त्वपूर्ण मित्रांनो सूचना देण्यात आलेली आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. वनरक्षक संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर समोर तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज या ठिकाणी मित्रांनो दिसत असेल. बघा, सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. आपल्या मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तो ग्रुप जॉईन करा. तिथं मी तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली मित्रांनो, या त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केलं की लगेच तुमच्यासमोर मित्रांनो तुमचा निकाल कशा पद्धतीने चेक करायचा आहे असंच पेज ओपन होईल मित्रांनो. मग तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज केलेला आहे, चंद्रपूर असो, नागपूर असो, गडचिरोली असो, त्याच्यावरती तुम्हाला डाउनलोड क्लिक करायचं आहे. लगेच तुमच्यासमोर तुमची पी डी एफ दिसेल मित्रांनो तुम्हाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचा स्वतःचा निकाल चेक करू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे निकाल कसा चेक करायचा तुमच्या लक्षात आलं असेल. जी काही सूचना देण्यात आलेली ती मी तुम्हाला अगोदर सांगतो, त्याच्यानंतर सांगतो की तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल, सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकतात की जाहीर सूचना वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस. तर पाहू शकतात संदर्भ जाहिराती क्रमांक कक्ष दहा तीन या ठिकाणी देण्यात आलेला आहे मित्रांनो, म्हणजे दहा ऑब्लिक तीन. त्याच्यानंतर दिनांक या ठिकाणी पाहू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर दुसरा मुद्दा पाहू शकता, सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात मित्रांनो दिनांक दोन आठ दोन हजार तेवीस ते अकरा आठ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आलेली आहे. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील भरतीबाबत म्हणजे पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक पदभरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाकरिता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तावरील निकाल वनविभागाच्या संकेतस्थळावर याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांनी कृपया याची नोंद घ्यायची. तर मित्रांनो पेसा वगळून इतर विद्यार्थ्यांचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे, याची सर्वांना नोंद घ्यायचं आहे असा या परिपत्रकाचा मिनिंग आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की वनवृत्तावर गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट तसंच भरती प्रक्रियेचे पुढील टप्प्याबाबत वेळोवेळी संकेतस्थळावर. मित्रांनो बघा, वेळोवेळी अपडेट मित्रांनो वनरक्षक भरती संदर्भात आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि जसे अपडेट येतील सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला भेटणार आहे. तर एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो लक्षात घ्या, आता लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे, तर तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो फेब्रुवारीमध्ये होईल मित्रांनो, लक्षात घ्या.
तर फेब्रुवारीमध्ये ग्राउंड होईल मित्रांनो, आपल्याला लवकरच त्याचं हॉल तिकीट पाहायला भेटणार आहे जानेवारीच्या एंडिंगपर्यंत. आणि जसं हे हॉल तिकीट येईल, जशा समोरच्या अपडेट येतील तशा सर्वप्रथम मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे मित्रांनो. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. स्वतःच्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल चेक करा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.